सातारा लोणंद पुणे महामार्गावर कोरेगाव तालुक्यात भीषण अपघात. ट्रकमधील चालक जागेवरच जळून खाक, दुसऱ्याचा रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू. सातारा लोणंद पुणे राष्ट्रीय महामार्ग सोमवारी पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमारास कोरेगाव तालुक्यातील आंबवडेसमोर वाघोली गावच्या हद्दीत दोन भरधाव मालवाहू ट्रकची समोरासमोर धडक झाली. हा अपघात इतका भीषण होता की धडकेनंतर लगेच दोन्ही ट्रकला आग लागली. त्यामध्ये एका ट्रकमधील चालकाला बाहेर पडता न आल्याने तो ट्रकमध्ये जागेवरच जळून खाक झाला. दुसऱ्या गंभीर जखमीचा रुग्णालयात मृत्यू झाला. अजून दोन जण गंभीर जखमी आहेत. एकूण या अपघातामुळे खळबळ उडाली आहे. अपघाताची माहिती समजताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र अग्निशामक दलाचे बंब वेळेवर न आल्याने ट्रकची आग आटोक्यात आणता आणता नाकीनऊ आले. या भीषण अपघातानंतर कंटेनर ट्रकने पेट घेतला. दुसऱ्या ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. कंटेनर ट्रकमधील एकाचा आगीत होरपळून मृत्यू झाला तर दुसऱ्याचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. अन्य दोघांवर सातारा येथील क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा सर्वसाधारण शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमारास अपघात झाल्यानंतर वाठार स्टेशन पोलिसांनी तात्काळ अग्निशामक दलाला संपर्क साधून माहिती दिली. मात्र तब्बल दोन तासानंतर अग्निशामक दलाचा बंब घटनास्थळी दाखल झाला. तोपर्यंत संपूर्ण ट्रक संपूर्ण जळून खाक झाला होता. अपघातानंतर मोठा आवाज झाला. त्यामुळे पंचक्रोशीतील ग्रामस्थ विशेष करून युवक धावत घटनास्थळी आले. त्यांनी तातडीने आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केला. दोन्ही ट्रकपैकी एक परजिल्ह्यातील व दुसरा परराज्यातील असून त्यातील सर्वजण जखमी असल्याने नेमका मृत्यू झालेले चालक व सहकारी यांची नावे समजू शकली नाहीत.
त्याला काय लागलं बरोबर? त्याला ह्याला बसवा की ॲम्ब्युलन्स.
ते आपल्याला नाही, हे जास्त आहे ते.
जण आहे, त्यानं उडी मारली काय सांगू शकत नाही.
ते त्या सोबत सांगतो ना.
नाही नाही, मला काय म्हणायचं, मग ते नक्की आहे का नाही? आहे की, पण दिसत नाही. तू ते ड्रायव्हर आहे तो.
ती गेला जळून ते आता.
तसं नाही, पण तरी पण बाबा हाय का नाही नक्की आपण आता जरा कसं आहे, तो म्हणतोय आहे म्हणून ड्रायव्हर आतमध्ये.
किन्नर कुठे आहे?
ते झोपलाय किन्नर.
आणि ते त्या तेल कुठं?
ती दोघं आहेत ना ती?
नाही, ती एक नाही, ते तिकडे दोघ जण आहेत.
ते तिकडे दोन आहेत, दोन आहेत तिकडं. ती दोघं आहे.
नाही नाही, तिकडे कुठे दोघ?
त्या गाडी दोघ या.
दोघं आहेत तिकडं.
नाही, एकच दिसला मला.
त्या टेम्पो मध्ये दोन आहेत. ते अलीकडे टाकलेत आम्ही, आम्हाला उचलला नाही.
दोन आहेत होय.
आणि एकाच्या थोडं एक पायाला मोडलाय.
नाही, तो उभा आहे.
ते उभा आहेत का काय त्यामुळे.
त्याची नाव पाठी.
हो, टाकले फक्त.
नाव त्याला विचारलं पण ते.
दिसला पाहिजे कुठे गेला?
ह्याला ह्याला बी बोलते का? हा, हे बोलते. या बरं नाव पाठी. नंबर बिंबर घेतला मालकाला फोन केला, सांगितलं.
बर बर.
घेर नाही पडला, घेर नाही पडला.
काय बोललो नाहीत मॅडम तसं काय.
काय गाडी मोन्या.
आणि मोबाईल लागबड जिम करी.